चला लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा, लाडकी बहीण योजना दहा डिसेंबरची आजची सर्वात मोठी अपडेट आपण पाहणार आहोत. अनेक महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, एकवीसशे रुपये जमा व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. तर याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. अगदी आनंदाची बातमी आहे खास करून लाडक्या बहिणींसाठी. आजची महत्त्वाची न्यूज आपण बघत आहोत. काल तुम्ही बघितलं, तटकरे मॅडमनी सांगितलं आहे की एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. एस एम एस सुद्धा तुम्ही चेक करू शकता. खुशखबर आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी, सरसकट सगळ्याच महिलांना पैसे वाटप होणार आहे. म्हणजे मागे न्यूज चालू होती बघा की काही महिलांना वगळण्यात आलं आहे, काही महिलांना वगळण्यात आलेलं आहे. तर बघा, असं कुठल्याही प्रकारचे महिलांना वगळलं जाणार नाहीये, कारण स्वतः सुनील अदिती तटकरे मॅडमनी सांगितलंय की लाडकी बहीण योजनेचे फायदा सर्वच महिलांना होणार आहे. आणि याआधी ज्या महिला पात्र झालेल्या आहेत त्यांची क्षमता बघून किंवा त्यांचं डॉक्युमेंट सगळे चेक करूनच जे खरोखर पात्र आहेत त्याच महिलांना पैसे वाटप झालेले आहेत. आणि आतापर्यंत ज्या महिलांना हप्ता मिळालेला आहे याच्या पुढे देखील त्यांना पैसे मिळत राहणार आहे. अशी महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतोय. तर बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात एकंदरीत ही जी काही न्यूज आहे ही न्यूज आहे नऊ डिसेंबरची न्यूज आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. मी डेट सुद्धा सांगतो आणि कोणी दिलेले न्यूज बघा, टीव्ही नाईन मराठीवाल्यांची न्यूज आहे. जे आहे ते तुमच्या समोर आहे. बघा या ठिकाणी काय म्हटलेले, लाडक्या बहिणींचा गुड न्यूज, डिसेंबरच्या हप्त्याची तारीख अखेर समोर आलेली आहे. तर या दिवशी खात्यात जमा होणार आहेत पैसे. म्हणजे पैसे आजपासून मिळणार आहेत का उद्यापासून मिळणार आहेत याबद्दल संपूर्ण माहिती या आज न्यूजपेपरमध्ये आलेली आहे. टीव्ही नाईन मराठीवरती तुम्ही या ठिकाणी बघितलं, मी तुम्हाला सगळं प्रूफ सकट दाखवलेलं आहे. चला मग नेमका काय न्यूज आलेली आहे ते बघूया. तर काय म्हटले बघा, राज्यात लागू झालेला विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही योजना रखडली गेली. म्हणजे आता जे काही महाराष्ट्रामध्ये विधानसभेची आचारसंहिता चालू होती, या आचारसंहितामुळे जे काही लाडकी बहीण योजनेचे डिसेंबरचे जे काही हप्ते येणार होते ते आले नाहीत. त्याला कारण होतं आचारसंहिता. पण आता आचारसंहिता संपलेली आहे, सरकार देखील निवडून आलेले आहेत, आपले सर्वांचे आवडते झालेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब सुद्धा सरकारमध्ये आहेतच, ज्यांनी या योजनेची सुरुवात केली आणि बऱ्यापैकी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यशस्वी करण्यामागचा हात देखील त्यांचा आहे. ठीक आहे, पुढे काय म्हटलंय बघा, तर मात्र आता पुन्हा एकदा आचारसंहिता संपताच हालचालींना वेग आला आहे.
डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याकडे सर्वात लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. म्हणजे एकंदरीत डिसेंबरचे पैसे जे लाडकी बहीण वाट बघतायत ते कधीपर्यंत मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु आता संपलेली आहे आचारसंहिता, सरकार देखील स्थापन झालेलं आहे, त्यामुळे लवकरच ती प्रतीक्षा देखील संपेल. त्याच्यानंतर त्याच्यासाठी आज आता दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. काय म्हटलं न्यूज मध्ये, तर दिलासादायक बातमी समोर आलेली आहे ती म्हणजे डिसेंबरचे पैसे आता येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे डिसेंबरचे पैसे दोन ते तीन दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर बघा महत्वाची बातमी, सरसकट आता सर्वच महिलांना पैसे मिळणार आहे, सर्वच महिलांना पैसे मिळणार आहे. लक्षात घ्या, काय म्हटले मुख्यमंत्री साहेबांनी की सरसकट सर्वच महिलांना आता पैसे मिळणार आहेत. पुढे लाडकी बहीण बहिणींना सध्या तरी एकवीसशे रुपये प्रति महिना आम्ही देणार आहोत. म्हणजे लाडक्या बहिणींना सध्या तरी एकवीसशे रुपये प्रति महिना मिळणार आहे. ठीक आहे, पुढे काय म्हटले, सगळ्यांच्याच कागदपत्रांची पडताळणी पहिल्यांदाच झाली आहे. म्हणजेच बघा या ठिकाणी तुम्हाला मी पॉइंट क्लिअर करून देतो. जे डॉक्युमेंट कागदपत्र पडताळणी कागदपत्र पडताळणी याची चर्चा चालू होती की बाबा कागदपत्री ज्यांची पडताळणीमध्ये दोष आढळला किंवा काही प्रॉब्लेम झाला त्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही. तर कागदपत्र पडताळणी पहिलीच झालेली आहे. पहिले पहिले ज्या महिलांना पैसे आलेले आहेत, ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांना राहिलेले पैसे सर्वच येणार आहेत, कारण त्यांची कागदपत्र पडताळणी ऑलरेडी क्लिअर झालेली आहे, त्यामुळे ती एक गोष्ट क्लिअर आहे, बाकी काय नाही. चला पुढचा काय पॉइंट आहे ते महत्वाचे बघून घेऊ. बघा आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो आहे, ज्या महिलांचं कागदपत्र पडताळणी राहिलेली होती त्या सर्वांचं कागदपत्र पडताळणीचा प्रश्न जवळपास मिटलेला आहे. ठीक आहे, जवळपास तो प्रश्न सुटलेला आहे. आता सर्वच महिलांना एक मिनिट, तर बघा तो प्रश्न जवळपास सुटलेला आहे. आता सर्वच महिलांना पैसे मिळणार आहेत. चला कोणाला बघा, आतापर्यंत महिलांना जर बघितलं आपण जुलै जून महिन्यापासून योजना सुरू झाली आणि नोव्हेंबर पर्यंतचे, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोघांचे एकत्रितरित्या पैसे पाठवले होते. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे एकत्रित सर्व मिळून आतापर्यंत महिलांना साडेसात हजार रुपये आलेले आहेत. ठीक आहे, आणि काही महिलांना फक्त आणि फक्त तीन हजार रुपये आले होते, काही महिलांना साडेचार हजार रुपये आले होते. आता ज्या महिलांना साडेचार हजार रुपये आलेले आहेत, ज्या महिलांना तीन हजार रुपये नाही आलेले नाही वरचे, ठीक आहे. तर बघा ही गोष्ट कधी झाली होती, आचारसंहिता, आचारसंहिता लागली, आचारसंहितामध्ये लागल्यामुळे जे पैसे वाटप चालू होते ते अचानक बंद करावे लागले आणि या बंद करावे लागल्यामुळे महिलांना फक्त साडेचारच हजार मिळाले. मग अशा महिलांना जवळपास बघा एकत्रितरित्या साडेचार हजार रुपये प्लस पेंडिंग राहिलेले तीन हजार प्लस आत्ताचे एकवीसशे रुपये असे टोटल जवळपास जर आपण बघितलं तर नऊ हजार सहाशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील. आणि ही रक्कम एकंदरीत एकत्रित सुद्धा जमा होऊ शकते, म्हणजे एकदाच एका महिलाच्या खात्यामध्ये नऊ हजार सहाशे रुपये येऊ शकतात. आत्ताची सर्वात मोठी बातमी आले. आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये, म्हणजे येत्या काल म्हटलेलं आहे दोन ते तीन दिवसा तीन दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. आता महिलांना टेन्शन नाहीये. ज्या ज्या महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत अडीच दोन तीन हजार जरी आले असतील किंवा फक्त पंधराशे जरी आले असतील तरी पण तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत. आणि तुमचं स्वतःचा ऑफिशियल वेबसाईटला जाऊन अर्ज एकदा चेक करून घ्या, तुम्ही पात्र आहे किंवा नाही, कारण आता भरपूर वेळ झाली, आता फक्त पैसे वाटप होणार आहे, लक्षात घ्या. आता फक्त पैसे वाटप होणार आहे. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपणार आहे आणि हे एकवीसशे रुपये जवळपास प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत. म्हणजे आतापर्यंत जर लाडकी योजनेच्या माध्यमातून आपण बघितलं एकंदरीत बारा महिन्याचे जवळपास पंचवीस हजार दोनशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये आता जमा होतील. म्हणजे लाडक्या बहिणींना एका वर्षामध्ये सरकारकडून पंचवीस हजार दोनशे रुपये मिळणार आहेत. बघा, आणि एका घरामध्ये जर दोन महिला होत महिला असतील तर त्यांना विचार करा अर्धा लाख म्हणजे पन्नास हजार चारशे रुपये सरकार देणार आहे. आणि या पन्नास हजार चारशे रुपये एका वर्षात तुमचे जर एका घरामध्ये दोन मेंबर असतील तर एकंदरीत पन्नास हजार चारशे रुपये एका वर्षात जमा होणार आहे. म्हणजे विचार करा, तुम्ही दोन तीन वर्ष जर पैसे काढलेच नाही तर या पैशाचे दीड दोन लाख रुपये तुम्ही बनवू शकतात. आणि या दोन लाखामध्ये तुम्ही एखादा चांगला स्वतःचा व्यवसाय सुद्धा सुरू करू शकतात. आणखी पैशाला पैसे लावून आणखी जास्तीत जास्त तुम्ही पैसे कमवू शकतात. जर फायदा घेता आला तर या लाडकी बहीण योजनेचा लाखो महिला आहेत जे फायदा घेऊ शकतात.
आणि जाता जाता तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगेल, केंद्र सरकारकडून प्रत्येक महिलाला प्रति महिना सात हजार रुपये मिळणार आहे. एक नवीन योजना लॉन्च झालेली आहे. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलाला एका महिन्याला सात हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे जवळपास चौऱ्याऐंशी हजार रुपये एका वर्षाला मिळणार आहेत. आता ही जी योजना आहे सात हजार रुपयाची, या योजनाबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती घेऊया. आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी मी थांबणार आहे. व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मैत्रिणींमध्ये शेअर करून टाका आणि सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.